नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोल्याच्या बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो बघू शकताय बाजार कसा भरलाय. तर मित्रांनो आज आपण पार्ट्या गाई असतील, पहिलारू गाई असेल किंवा सर्व प्रकारच्या गायींची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आजचा बाजार त्या ठिकाणी चांगल्या प्रमाणात भरलेला आहे. मित्रांनो आपण सकाळ सकाळ त्या ठिकाणी बाजार कव्हर करत असतो. तर मित्रांनो जर अद्याप कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, म्हणजेच सांगोला बाजारातील नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येऊन जातील. तर मित्रांनो आपण अशाच पद्धतीनं शेतकऱ्यांच्या मुलाखतीचे कार्यक्रम देखील घेत असतो. तर दूध दुग्ध व्यवसायामध्ये येणाऱ्या अडचणी आणि होणारे फायदे नुकसान या सर्व प्रकारची माहिती आपल्याला आमच्या चॅनलच्या माध्यमातून मिळून जाईल. तर मित्रांनो जे कोणी शेतकरी मित्र बाजारामध्ये येऊ शकत नाहीत किंवा बाजारचा अहवाल पाहण्यासाठी त्यांना त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत असतो. तर अजून कोणाच्या काही कमेंट्स असतील तर नक्की कमेंट करून सांगा. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तशा पद्धतीच्या गायी कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो आज आपण शेतकऱ्यांच्या गायी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपला जास्त वेळ न घालवता आपण थेट आपण शेतकऱ्यापर्यंत जाऊन गायींची माहिती त्या ठिकाणी घेणार आहोत. नमस्कार दादा, तुमच्याकडे आहे किती वेळ येतात आई?
नमस्कार. हां, ही पहिल्या आताच आहे.
पहिला रोय काय? बरं, दाताला कसं आहे?
दुसरे आहे, दुसरं.
दोन दात.
हां,
तर मित्रांनो बघू शकताय दोन दात पहिला रू कालवड आहे. कास वगैरे बघू शकताय, ठेप्याला वगैरे कसं लागले, पॅचला वगैरे चांगला आहे. मित्रांनो काय सांगताय किंमत?
हिची नव्वद हजार रुपये सांगतो.
नव्वद हजार.
हां,
बरं, दे घ्यायचं काय कितीपर्यंत होईल?
द्यायचं एक चार पाच हजार इकडं तिकडं करून.
चार पाच हजार आलं सोडाय, चार पाच हजार कमी जास्त झालं सोडाय.
हां हां हां,
तर मित्रांनो नव्वद हजार किंमत सांगितले. गाय त्या ठिकाणी बघू शकताय चांगल्या क्वालिटी गाय आहे. तर एक पाच चार हजार कमी जास्त करून देऊ असं यांचं म्हणणं आहे. दादा किती गाय आणले त्या?
एकच आणली मी.
शेतकरी आहे का आपण?
हा, शेतकरी.
बरं, काय परिस्थिती आहे? घेणारसाठी चांगला आहे विकणारसाठी चांगला आहे बाजारात?
तसं घेणाऱ्यासाठी चांगला आहे.
बरं, का विकताय काय?
हां, ते आमचं सांभाळण्यावर नाही जरा.
बरं बरं बरं.
हां,
दुधाला दर किती आता?
दुधाला दर तीस रुपये.
तीस रुपये. बरं, किती चालेल आता पहिल्यावरला?
पहिला रो नऊ एक चालेल, नऊ लिटरपर्यंत. होय होय, आठ नऊ लिटरपर्यंत चालेल.
आठ नऊ आठ नऊ चालेल. बरं, तर मित्रांनो आपण यांचं नाव आणि मोबाईल नंबर त्या ठिकाणी देणार आहोत. जर कोणाला लागली तर संपर्क करू शकताय. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अं, गोरख सोमा जेडगे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
हां, बर.
हां, गाव बोंबेवाडी.
हम्म
नंबर सत्याहत्तर शहात्तर नव्याण्णव बहात्तर बारा.
हम्म. तर मित्रांनो हे शेतकरी आहेत, जर कोणाला गाय लागली तर आता सांगितलेल्या नंबरवरती संपर्क साधून गाय कलेक्ट करू शकताय. गाय त्या ठिकाणी चांगल्या क्वालिटी आहे.
नमस्कार मामा, तुमच्याकडले काय?
नमस्कार. हा
बरं, किती वेळ येतात आई?
दुसरी आता.
पोटातला दुसरा आहे काय?
हा
बरं मित्रांनो बघू शकताय दुसरी येताची गाय आहे. कुठल्या जातीचा आहे सांगता येईल का?
हा एच एफ काय हा तिला पंधरा दिवस टाईम आहे अजून.
हे चपच आहे का? बरं, किती दिवस बाकी आहे तिला अजून? पंधरा दिवसाची कच्ची आहे का अजून?
हा
तर बघू शकताय मित्रांनो पंधरा दिवस बाकी आहेत गायला. आणि पॅचला वगैरे चांगली गाय आहे. काय सांगताय किंमत?
साठ हजार.
साठ हजार.
हा काय जाते?
दाताला कशी आहे? साय दाती.
हा
तर मित्रांनो साय दाती दुसऱ्या व्यताची. पहिल्यावरला किती चालली दुधाला?
नऊ नऊ लिटर चालले, अठरा लिटर.
आठ नऊ आठ नऊ लिटर चालते.
हा हा अठरा लिटर दोन टाईम.
बर, म्हणजे अठरा लिटर दोन टायमाला असं यांचं म्हणणं आहे मित्रांनो.
हा
तर काय बघू शकताय तुम्ही. कितीपर्यंत होईल मामा?
पंचावन्न देऊ.
पंचावन्न आलं तर दे.
हा
मित्रांनो एक पंचावन्न हजार आलं तर दे असं यांचं म्हणणं आहे. तर आपण यांचं नाव आणि मोबाईल नंबर देणार आहोत. गायची कास वगैरे बघू शकताय. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हनुमंत शिवाजी नवले एकत्व पंच्याण्णव पंचेचाळीस एकोणचाळीस झिरो सात एक्क्याण्णव.
हां हम्म हम्म ठीक आहे. तर मित्रांनो आता सांगलेल्या नंबरवरती संपर्क साधून ही गाय कलेक्ट करू शकताय. कोणाला लागली तर. शेतकरी आहे ना मामा?
हा शेतकरी.
तर शेतकरी गाय आहे. किती गाय आणले त्या मामा?
काय आहे का?
चार आणले त्या.
हा
बर, हिची काय सांगता किंमत?
तीस हजार.
तीस हजार.
हा पार्टी आहे.
पार्टी गाय. बर, तर मित्रांनो अतिशय मोठी गाय आहे, फक्त तीस हजार किंमत सांगलेली आहे. दूध किती चालू आहे हिचं?
चौदा लिटर.
चौदा लिटर.
हा
तर सात सात लिटर एका टायमाला दूध आहे मित्रांनो. तर तीस हजार किंमत सांगितली. बघू शकताय गायची कास वगैरे कशी आहे. दाताला कसे जुळले असेल?
जोय चौथी आता.
बर, आता म्हणजे अजून गाभ आहे का नाही गेली अजून?
नाही नाही का नाही गावाला चौथी खाली येऊन दोन महिने झालं.
बर, किती महिने झाले खाली होऊन? दोन महिने झाले काय?
हा
तर मित्रांनो बघू शकताय दोन महिने खाली होऊन झालेले आहे गायला. एक चौदा लिटर दूध आहे आणि गाई चांगली मोठी आहे. तीस हजार किंमत सांगली. व्यवहारला बसल्यावर होईल काय कमी जास्त?
ती ती एक आहे होईल
कितीपर्यंत होईल?
की सत्तावीस पंचवीस सत्तावीस पस्तीस.
पंचवीस पर्यंत सोडा आहे. तर मित्रांनो एक पंचवीस हजार आलं तरी ही गाय दे असं यांचं म्हणणं आहे.
ही एक आहे ही दिली.
आणि ही ही तुमच्याकडलीच आहे.
हा
हिचं काय सांगताय?
बावीस हजार.
बावीस हजार.
हा
बघू शकताय मित्रांनो बावीस हजार किंमत सांगलेली आहे. दूध किती देते?
दुसरा साईड
सहा सहा लिटर दूध आहे मित्रांनो हिला. कास वगैरे बघू शकताय. बावीस हजार किंमत सांगितली. दाताला संपले का?
संपलेली आहे.
तर ही दाताला संपलेले. ही गाय माझ्यावर आलती का?
आलती माझा
माझ्यावर आलती. बरं बरं, भरली नाही का?
भरवले एक महिना झाले ते काय खरं आहे का?
बरं बरं, म्हणजे एक महिन्याचे भरवले काय?
एक महिन्याचं काय सांग सांगता येत नाही.
बरं बरं, हिची काय परिस्थिती आहे?
ही येले या वीस बावीस दिवस झालं.
बावीस दिवस झाले खाली झाले काय?
हा
बरं, किती चालते दुधाला?
दुधाला आठ आठ चालती पंधरा.
आता आठ आठ लिटर चालू आहे.
हा पंधरा सोळा लिटर.
बरं, हिची काय सांगता किंमत?
तिथं चाळीस हजार.
चाळीस हजार. तर मित्रांनो बघू शकताय चाळीस हजार किंमत सांगली हिने.
गाय त्या ठिकाणी पार्टी गाय आहे ही. कास वगैरे बघू शकताय मित्रांनो. दाताला संपले नाही बे?
संपले संपले.
दाताला संपले मित्रांनो ही गाय बी. वगैरे बघू शकताय. तर आपण यांचा नाव आणि नंबर दिलेला आहे मित्रांनो. जर ह्या पार्ट्या गाई जर कोणाला लागल्या तर संपर्क साधून आपण कलेक्ट करू शकताय. कितीपर्यंत मागणी होती ते मामा?
मागणी काय, ही पंचवीसला मागते ती, ती सतराला मागते ती, ती बैल की पंचवीसला मागते ती.
बर. हां बर. आजचा बाजार कसा आहे? घेणारसाठी चांगला आहे का विकणारला?
चांगला आहे, घेणारा चांगला आहे.
हा, घेणारसाठी चांगला आहे काय? बरं बरं ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार मामा, तुमच्याकडले आहे काय?
नमस्कार. हा, आमच्याकडे पहिला रो.
किती वेळ येतात आई? पहिल्यावर पाडे काय?
हां, दुशी.
दाताला कसे? दोन दात.
हां,
तर मित्रांनो बघू शकताय दोन दात पहिल्यावर पाडे ही. तर त्या ठिकाणी पॅचला वगैरे चांगले, कास वगैरे बघू शकताय. किती दिवस बाकी दिला?
दहा दिवस.
कास वगैरे बघू शकताय, दहा दिवसाची कच्ची आहे अजून मित्रांनो. काय सांगता किंमत?
सत्तर.
सत्तर हजार. कितीपर्यंत मागणी होती मामा?
पन्नास.
पन्नास पर्यंत मागते ती काय?
हां,
बरं, किती आलं तर सोडा ये मग?
साठ पासष्ट.
साठ पर्यंत आली सोडा ये. बरं, तर मित्रांनो बघू शकता एक साठ पासष्ट आलं तर सोडा ये असं यांचं म्हणणं आहे.
हां, पहिला.
गाय त्या ठिकाणी चांगली आहे.
हां,
शेतकरी त्या ठिकाणी शेतकऱ्याची गाय आहे मित्रांनो. हे
सत्तर सांगतोय, सत्तर सांगतोय हो.
ठिकाणी गिरायक त्या ठिकाणी आले या गायला मित्रांनो बघू शकताय.
यायला टाइम दहा बारा दिवस टाइम.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
सत्तर सहासष्ट अठ्ठ्याऐंशी शहाण्णव पंचावन्न.
हा, नाव?
समाधान पाटील, टेंभुर्णी.
कुठल्या गावचं आहे? टेंभुर्णीच आहे. बरं, काय विकताय काय?
वैरणी पायी काय जण काय करायचं.
वैरणी अडचण आहे काय?
हां, दुधाला दर असल्यामुळे.
दुधाला दर नाही म्हणून उगाच चेष्टा करताय का मामा? दुधाला
टेंभुर्णी इकडं भाडं किती गेलं? तीन हजार.
तीन हजार भाडं देऊन गाय आणले मग आता न्यायचं म्हणलं तर माघारी पुन्हा तीन हजार, मग इथंच सहा हजार लॉस झालाय.
मग काय, पुन्हा तीन हजार, सहा हजार लॉस झाला.
मग कसं परवडायचं मामा हे गणित?
परवडावं लागतंय शेतकऱ्याला, कुठल्या ह्याच्यात परवडावं लागतंय, कुठल्या ह्याच्यात शेतकऱ्या.
मग हे काय असेल ते शेतकऱ्यांना सोसायला लागतंय म्हणा.
हा, आणि हे तर सगळं व्यापाऱ्याचंच राज्य आहे.
असं ना?
मग काय, बांधाय जागा नाही तिथं काय.
सांगोला बाजारात व्यापारी आहे. होय, अडचण आली का तुम्हाला?
मग काय, बांधाय जागा नाही, इथनं सोड तिथं सोड, हकलपट्टी करते ती आणि काय.
होय होय होय. त्यांचे धरलेल्या जागा असतील ना पहिले.
हा, जागा धरलेली असते
मग शेतकऱ्यासाठी कुठं आहे जागा नेमकी?
शेतकऱ्याची जागा कुठंच नाही.
बर,
घरी जागा, घरी रानात.
रानात. बर, तर बघू शकताय मित्रांनो, व्यापाऱ्यांमुळे जरा शेतकऱ्यांच्या गाईला अडचण येत आहे बांधायला, असं या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. तर गाय चांगली आहे मित्रांनो, कोणाला लागली तर आता नंबर सांगितलाय, त्यावर संपर्क साधून गाय घेऊ शकताय. आज आपण स्पेशल बऱ्याच लोकांच्या कमेंट येत असतात की शेतकऱ्यांच्या गायी कव्हर करा, त्या कारणास्तव आपण शेतकऱ्यांच्या गायी कव्हर करत आहोत आणि चांगला प्रतिसाद मिळतोय शेतकऱ्यांकडून. तर धन्यवाद मामा.
धन्यवाद.